त्याचप्रमाणे या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित साहेबांचे जुने सहकारी, यशस्वी उद्योजक सन्माननीय सौरभजी कुलकर्णी साहेब, आपण देखील उपस्थित आहात. आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक आभार. Rotary Club of India president सन्माननीय वैभवजी ठाकरे साहेब, आपण देखील आवर्जून उपस्थित आहात. आपलं देखील मनपूर्वक सहर्ष आभार. सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट श्री लक्ष्मण पांडुरंग विशे साहेब आवर्जून उपस्थित आहात. आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. ठाकरे सर, प्रमोदजी बसवंत सर, आपण देखील आणि सन्माननीय गोटकुले साहेब, आपण देखील, गोटकुंडे साहेब, सेवाभावी ट्रस्टचे सन्माननीय खजिनदार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज, आपण सर्वजण या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या स्वागत. का आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं देखील या पवार फाउंडेशन आणि भारतीय उपस्थित सर्व हार्दिक आभार. आवर्जून या सर्वांना विनंती की आपण अशोकजी इनकर साहेब, माजी नगर, सहर्ष स्वागत. साहेब आवर्जून या अभिषेक.
आमचे सर आहेत. आम्ही आमच्या ग्रुपतर्फे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जीवनात ही घडी अशीच जीवनात ही घडी अशीच राहू दे.
या ठिकाणी.
दरवर्षीच खरं इतक्या मोठ्या संख्येने कल्याण शहरातील किंवा कल्याणच्या बाहेरून देखील मला शुभेच्छा देण्याकरता, आशीर्वाद देण्याकरता येत असतात. त्याचप्रमाणे आज दुसरा कुठलाही कार्यक्रम नाही आहे, कारण दिवसभर भेटण्याकरता सगळ्यांची उत्सुकता असते. आणि काल वाढदिवस दहीहंडीचा होता, दहीहंडीच्या दिवशी आला म्हणून काल मी स्वतः दहीहंडी फोडण्याकरता स्वतः मी फिरत होतो. त्यावेळी काल मला वेळ नव्हता. आज सगळ्यांना वेळ दिला, सगळी मोठ्या संख्येने आज या ठिकाणी मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याकरता आले.
एकंदरीत कल्याणमध्ये पाहिलं तर भावी आमदार म्हणून असे मोठे बॅनर झळकत आहेत. गेल्या वेळेस देखील तुम्ही उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली नाही म्हणून अपक्ष लढला होता. यावेळेस नेमकं तुमची काय भूमिका असणार?
यावेळेस माझा पक्ष मला जो आदेश देईल तो मी पाळणार, कारण आपली आज महायुतीची सत्ता आहे. महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आहेत. आणि आज खूप चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून काम केलं जात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जो काही निर्णय माझ्या बाबतीत होईल तो निर्णय निश्चितपणे मी तो पाळणार.
दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या वेळेसही महायुतीची सत्ता होती, मात्र तरी देखील तुम्ही स्टँडिंग आमदार होते म्हणून महायुतीकडनं तुम्हाला तिकीट मिळालं नव्हतं. त्यावेळेला तुम्ही अपक्ष उभे होते. यावेळेस भावी आमदार म्हणून सगळ्यांचे बॅनर लागले, शुभेच्छा दिलेल्या आहेत तुम्हाला. तुम्ही उभे
लोकांची भावना आहे ती लोक व्यक्त करत असतात. आज मी पाच वर्ष पडल्यानंतर, पाच वर्षावर पडल्यानंतर मी सतत कामात राहिलो. त्यामुळे स्वाभाविकपणे लोकांना वाटतं मी परत एकदा आमदार झालो पाहिजे. आज लोक अनेक ठिकाणी या ठिकाणी येत आहेत, मला अशाच प्रकारच्या शुभेच्छा देत आहेत. पण मी त्यांना आवर्जून सांगतोय की पक्षाचा जो निर्णय असेल तो निर्णय मी निश्चितपणे पाळेल.
मात्र महायुती दावा करणार का?
पक्ष मागेल, पक्ष मागेल, पक्ष ठरवेल, पक्ष काय करणार. कारण महायुती आहे, महायुतीमध्ये कुठे बिघाडी नाही झाली पाहिजे. कारण विरोधकांच्या ज्या प्रकारे निगेटिव्हिटी जी सरकारच्या विरोधात पसरवली जाते तर त्याच्या विरुद्धचा संघर्ष खूप मोठा आहे. त्यामुळे खोट्या विरुद्ध सच्चाईची लढाई महायुतीची आहे. त्यामुळे महायुती निर्णय करेल त्यानुसार तो आम्ही इम्प्लिमेंट करू.